जाणून घ्या तुमचा गण कोणता आहे, देवगण, मनुष्यगण की राक्षसगण, कसे असतात या गणाचे लोक नक्की बघा. नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमची पत्रिका नक्कीच पाहिली असेल, त्यावर तुमचा गण लिहिलेला असतो. गणाचे तीन प्रकार पडतात, राक्षसगण, देवगण आणि मनुष्यगण. आणि या गणानुसार माणसाचा स्वभाव असतो असं म्हटलं जातं. पण मग कोणत्या गणाच्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहू कोणत्या गणाचा स्वभाव कसा असतो. देवगण. देवगणाच्या व्यक्ती स्वभावतच उदार असतात, बुद्धिमान आणि श्रेष्ठ उच्च विचार असणारे असतात. चेहरा सुंदर आकर्षक असतो व स्वभाव साधा सरळ असतो. यांच्यामध्ये दया, प्रेम, सहानुभूती आणि परोपकाराची भावना असते. सात्विक गुण या व्यक्तींमध्ये जास्त असतात. तसेच गरजू दुःखी माणसांना सहाय्यता करण्यासाठी कधीही हे व्यक्ती पुढे असतात. सत्यासाठी लढणारा असा यांचा स्वभाव असतो आणि धनधर्म करणे यांच्या स्वभावात मुळातच असते. मनुष्यगण. मनुष्यगण असणाऱ्या व्यक्ती या स्वभावाने मानी व दृढनिश्चयी आणि जनसमुदायाला आपलं करणाऱ्या, सुखी जीवनासाठी व संसारासाठी सतत धडपड करणारे असतात. मनुष्यगणाच्या व्यक्तीमध्ये रजोगुण जास्त असतात. रजोगुण जास्त असणे म्हणजे अर्थातच भौतिकवादी असणे. तसेच या व्यक्तीमध्ये राक्षसगण आणि देवगण या दोन्हीमधले थोडे थोडे गुण असतात. व्यवहार कुशल असतात आणि काळ बघून वागणारे असतात. राक्षसगण. राक्षसगण असणाऱ्या व्यक्ती अगदी नावाप्रमाणे राक्षस असतात असे नाही, पण हो, तमोगुणी नक्कीच असतात. तमोगुणीमध्ये ते थोडे अहंकारी, शीघ्रकोपी, चिडखोर किंवा भांडखोर, हट्टी असे सुद्धा असतात. सर्व प्रकारचे भोग भोगण्यासाठी यांची इच्छा असते. यांच्यामध्ये काही विशिष्ट नैसर्गिक गुण असल्याचं सुद्धा आढळून येतं. यांना वातावरणात एखादी नकारात्मक शक्ती असेल तर त्याची जाणीव फार पटकन होते. अदृश्य शक्तीचा अभावसुद्धा या व्यक्तींना होतो. गंध, आवाज, चव, वास या सर्वांची याला प्रखर जाणीव होते आणि त्यामुळे आत्म्याचे दर्शन घडते. तसेच अमानवीय गोष्टी दिसणं यांच्या बाबतीत घडू शकतं. परंतु या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास प्रबळ असतो. कोणत्याही परिस्थितीत ते डगमगत नाहीत. अतिशय हिमतीने तोंड देत राहतात. मग मंडळी, तुमचा कोणता गण आहे आणि या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे?